पोलीस कर्मचाऱ्यावर हात उचलणं भाजप आमदार सुनील कांबळेंना भोवलं, अखेर बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. भाजप आमदार सुनील कांबळेंना पोलीस कर्मचाऱ्यावर हात उचलणं भोवलेलं आहे. पोलीस कॉन्स्टेबल शिवाजी सरक यांना मारहाण केल्याप्रकरणी भाजप आमदार सुनील कांबळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून ससून रुग्णालयातील कार्यक्रमात आमदारांनी कानशिलात लगावली होती. सुनील कांबळेंनी पोलीस शिपायाच्याही कानशिलात लगावल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. भाजप आमदार सुनील कांबळे यांच्या विरोधात पुण्यातील बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शुक्रवारी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या उपस्थितीतील पुण्यातील ससून रुग्णालयात बी जे मेडिकल कॉलेजमध्ये कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रम संपल्यावर पोलीस कर्मचारी शिवाजी सरक हे त्यांचे कर्तव्य बजावत असताना आमदार सुनील कांबळे यांनी सरक यांच्या कानशिलात लगावली. सोशल मीडियावर झालेल्या व्हिडिओने संपूर्ण राज्यात खळबळ उडवून दिलेली होती. विरोधकांनी देखील भाजप आणि सरकारविरोधात टिप्पणी केली. अखेर रात्री या मारहाण प्रकरणी आता कांबळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.